मंडळी नमस्कार. आज आपण एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणाचा प्रवास करणार आहोत. शतकानुशतके या शहराने आपले ऐतिहासिक महत्त्व जपले आहे, ज्या शहराचे नाव कोल्हापूर आहे. चला तर मी तुमचं स्वागत करतो पुन्हा एका या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपण सुरुवात करूया आजच्या या अद्भुत प्रवासाला. तर मंडळी, हे आहे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर, ज्याला दक्षिण काशी असे म्हणतात. सुमारे इसवी सन बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधले गेलेले हे मंदिर चैतन्यशील आणि उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना आहे. इथे दररोज हजारो भाविक दर्शनाला येतात. देवी महालक्ष्मी ही धन आणि समृद्धी, मंगलमय जीवनाची देवी मानली जाते. त्यानंतर कोल्हापूरमधील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे असणारे राजवाडे. याच राजवाड्यांपैकी हा एक राजवाडा, ज्याचं नाव आहे न्यू पॅलेस. हा राजवाडा छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील वास्तुकलेचे आदर्श उदाहरण आहे. सध्या इथे छत्रपती शाहू महाराज संग्रहालय आहे, जिथे आपल्याला शाही परंपरा आणि इतिहासाची झलक पाहायला मिळते. त्याच्यानंतर कोल्हापूरमधील दुसरा महत्त्वाचा राजवाडा म्हणजे शालिनी पॅलेस, जो कोल्हापूरच्या एस टी स्टँडपासून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावरती स्थित आहे. या वाड्याच्या आतमध्ये जाण्यासाठी सध्या प्रवेश नाही, पण तुम्हाला जर हा वाडा आतून बघायचा असेल तर इसवी सन दोन हजार साली महेश कोठारे यांचा दिग्दर्शित एक मराठी सिनेमा आला होता, ज्याचं नाव आहे खतरनाक, जो थ्रिलर कॉमेडी म्हणून ओळखला गेलेला होता ती. तर या सिनेमाचे संपूर्ण शूटिंग या राजवाड्यामध्ये झाले आहे. तुम्ही अवश्य एकदा तो सिनेमा बघितला तर तुमच्या लक्षात येईल की काय आहे हा राजवाडा. आणि जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही जो पाहिला असाल, तो सिनेमा पाहिला असाल, तर ती गोष्ट तुम्ही खाली नक्की सांगा. त्या सिनेमातील कोणता सीन तुम्हाला आवडला ती सुद्धा गोष्ट तुम्ही खाली नक्की सांगा. या राजवाड्याच्या शेजारीच आहे एक असं ठिकाण ज्याला कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असं म्हटलं जातं आणि त्याचं नाव आहे रंकाळा तलाव. कोल्हापूरचा रंकाळा तलाव हा शांतता आणि सौंदर्याचा मिलाप आहे. येथे तुम्ही बोटिंगचा आनंद घेऊ शकता. याच तलावाच्या काठावर नंदीचे प्राचीन मंदिरही आहे.
ज्याची आख्यायिका फारच मनोरंजक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दररोज सायंकाळी आपल्याला भरपूर खाद्यपदार्थांची गाडी दिसते, ज्याला खाऊ गल्ली आणि या भागाला रंकाळा चौपाटी असंही म्हटलं जातंय. कोल्हापूरचा प्रवास म्हणजे खवय्यांसाठी पर्वणीच. इथली मिसळ, तांबडा पांढरा रस्सा जगप्रसिद्ध आहे. तुम्हाला जेवणाच्या प्रत्येक घासासोबत कोल्हापूरच्या मसाल्यांची चव जाणवेल. कोल्हापूर हे फक्त ऐतिहासिकच नाही तर सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध आहे. इथल्या लावणी, लोककला आणि नाट्य परंपरा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. तर मंडळी, कोल्हापूर ही केवळ एक जागा नाही तर एक अनुभूती आहे. येथील ऐतिहासिक वारसा, सांस्कृतिक संपत्ती आणि स्वादिष्ट पदार्थ यामुळे प्रत्येक जण पुन्हा पुन्हा कोल्हापूरला यायचे ठरवतो. तर तुम्ही कधी येताय या कोल्हापूरच्या प्रवासाला? तुमच्या कोल्हापूर भेटीचा अनुभव कसा होता हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच नवीन ठिकाणे बघण्यासाठी आमच्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन ठिकाणच्या नवीन प्रवासाच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि महत्त्वाचं म्हणजे तोपर्यंत तुम्ही असंच आमच्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा.